नव्हतो का मी?
नाही केलं तुम्ही, सहकार्य नाही केलं.
मी नव्हतो ना, मी खासदार नव्हतो आता, खासदार होता तो लोखंडे होता.
तुम्ही त्या टायमाला खासदार त्याच टायमाला आम्ही अकरा वाजता बसलो.
नऊ ते चौदाची गोष्ट आहे, नऊ ते चौदा राहिला असेल, यावेळेला करून घेऊ, शंभर टक्के विश्वास आहे.
करू अंकल आपण विषय करू. तुमचं काम अगदी अगदी झंझावाती काम केलं आम्ही, पण तुम्ही आमच्यासाठी काय योगदान नाही दिलं.
तेव्हा हे साक्षीला आहे,
बरं घेऊ आपण योगदान अंकल.
तुम्हाला मी
आहोत.
मतदार ह्या नात्याने
शंभर टक्के मी तुम्हाला विश्वास आहे.
आणि आपण पुन्हा करू, आपण करू करू आपण.
येतो. कुठं करायचं एवढं सांगा मला, कुठं करायचं?
अहो हे करत करा, गोपाळपूरमध्ये करा आणि अमळनेरमध्ये शिवाजी महाराजचा पुतळा आहे, ते तुम्ही पाहिलेलं नाही का?
ऐका, एक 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 ठिकाण कुठेतरी फायनल करू आपण.
ते तुम्ही
मला एक ठिकाण सांगा लगेच.
एक ठिकाण फायनल करा, कोणत्या ठिकाण
ऐका
नाही, एक ठिकाण सांगा मला.
ते झालंच पाहिजे.
करत करंजगावला.
नाही, बाबा ती महापुरुषाची पुतळी आहेत, त्याच्यासाठी तुमचं योगदान पाहिजे.
ऐका, आंबा चालेल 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 चालेल.
नुसतं माझ्या करंजगाव म्हणून नाही, शिवाजी महाराजचा पुतळा अमळनेरमध्ये तिथं पण ते पुतळा झाला पाहिजे. म्हणजे माझी मागणी महत्व कोणची आहे, एवढी मागणी, साहेबाकडे काहीच मागणी नाही माझी.
या रास्त आहे, रास्त आहे, रास्त
त्र्याण्णव झिरो सात चोवीस अठ्ठावन्न एक्कावन्न.
चला. त्र्याण्णव झिरो सात.
म्हणजे छोटी छोटी मागणी होती साहेबाकडे, साहेबाकडे ज्यादा मागणी नव्हती.
अहो त्र्याण्णव झिरो
अहो केलं नाही साहेबांनी, पाहुणे हो केलं नाही,
ऐका ना, बोलू देत जा ना माणसं.
नाही बोललं पाहिजे,
हा,
केलं नाही ना त्यांनी,
बोललं पाहिजे.
तुम्ही माणसं काढून देता,
केलं नाही ना.
नाही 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 नंबर तर द्या, नंबर तर द्या.
तुम्ही बो- बोलू देत नाही माणसं, असं कसं काय चालेल?
हो महाराज, नंबर तर द्या.
म्हणजे भावना पण ना मांडायच्या नाही का आम्ही?
त्र्याण्णव झिरो सात चोवीस अठ्ठावीस एकावन्न.
हा
चोवीस अठ्ठावन्न.
भावना आपण आपण आपल्या खासदार पैसे नाही मानणार, मग कोणापाशी मानणार?
हा हा उद्रेक आहे साहेब, तुम्ही बोलू देत जा ना माणसं. तुम्ही माणूस माणूस काढून दिला तुम्ही.
सर नंबर पाहिजे.
हा,
नाही काढून दिला.
नाही, बोलून घ्यायचं ना, आमच्या भावना व्यक्त करायच्या.
असं नाही चालत आहे. ही लोकशाही आहे, प्रश्न विचारणं आमचं काम आहे.
एक काम करा, चला सोबत.
हा, सोबत
हो इथे.
नाही ऐका ना, सोबत नाही येणार आम्ही, सोबत त्यांच्या होतो आजपर्यंत होतो, उद्या बी राहू, पण त्या विचारात त्यांनी काम केलं तर राहू.
जाऊन काय करता आता? उभ्या जागेवरून तो माणूस निघून जातो, सोबत येऊन काय करणार आहे? हा, हाय त्या जागेवर त्या माणसाकडे बोलायला वेळ आहे का?
आणि आहेच निरूप द्या.
होय,
ज्या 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 ऐका ज्या
अंकल बोलू लागलो मी सोन्याचे आहे. हो उदय भाऊ काय
हा
जा तुम्ही आता, तुम्ही जा आता,
साहेबांना सांगा, आता मी सांगा.
बरं,
साहेबांची गाठ घेतो आम्ही आता कशा पद्धतीने घेऊ.
आता साहेबाला लाईव्ह बोलणार आहे सोने देवता शंभर.
चला.
हो अण्णा.